देशाच्या इतिहासात पहिल्यांदा Maharashtra मध्ये हे आपण घडवून दाखवलं की खाजगी जमिनीवरही लोकांना मोबदला देऊन त्यांची जमीन सरकारच्या नावाने करून आणि मग सरकारचे पट्टे हे त्या जमिनीवर बसलेल्या झोपडपट्टी धारकांना आपण देतो. कारण जोपर्यंत गरीबाला जमिनीचा अधिकार मिळणार नाही तोपर्यंत गरीब हा गरिबीतनं बाहेर येऊ शकत नाही, हे मानणाऱ्यांपैकी आम्ही आहोत.